नमस्कार, Aai ch Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज जो पदार्थ बनवणार आहे त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आधी ते दाखवणार आहे तुम्हाला. हिरवी मिरची घेतलेली आहे, चवीन चवीला मीठ, थोडी साखर, जिरं, पुदिना आणि कोथिंबीर. हे आपण पाणीपुरीच्या चटणीप्रमाणे मिक्सरमध्ये हे मी फिरून घेणार आहे आणि याच्यामध्ये थोडं पाणीसुद्धा घालणार आहे. त्यामध्ये मी हे मिक्सर बारीक करून घेते. आता याच्यामध्ये मी थोडं काळं मीठ घालून घेते आणि दोन तीन थेंब लिंबाचे पिळून घेते. आपल्याला आवडत असल्यावर आपण काळं मीठ घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि आता पदार्थ काय बनवायचा ते बघू. त्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेणार आहे. खूप जास्त तेल घालायचं नाही आपल्याला, थोडंसं तेल घालायचं आहे. आणि याच्यामध्ये मी आता कांदा घालून घेते. कांदा, कढीपत्ता, टोमॅटो आणि हिरवी मिरची हे सर्व साहित्य होऊ द्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मी याच्यामध्ये जिरं घालून घेते आणि धनेपूडसुद्धा घालून घेते. आणि हे छान आता आपल्याला व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला याच्यामध्ये बेतानेच घातलं घालायचं आहे, कारण आपण पाण्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्कीच खाल्ली नसेल, मला असं मला तरी वाटते, आणि जर तुम्ही खाल्ली असेल किंवा नसेल खाल्ली तरीसुद्धा मला कमेंट करून सांगा. आता हे आपलं छान शिजलेलं आहे. याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेते कलरसाठी. आणि शेवड्या घेतलेल्या आहे मी, हे शेवड्या याच्यामध्ये फ्राय करणार आहे. आपण बॉईलसुद्धा करून घेऊ शकता, कारण बऱ्याचदा काय होते, शेवळ्या जर जुन्या असतील तर अशा पद्धतीने जर केलं तर त्याला तेलाचा वास लागू शकतो, म्हणून बॉईल करून घ्यायच्या आणि नंतर अशा फोडणीमध्ये घालायच्या. ह्यात दोन तीन मिनटं मी अशा परतून घेते. आता शेवळ्या भाजून झालेल्या आहे दोन ते तीन मिनटासाठी आणि मी याच्यामध्ये बॉईल केलेलं पाणी घालणार आहे. पाणी थोडं थोडं घालायचं आहे, म्हणजे आपल्याला शेवड्या किती कोरड्या आणि किंवा ओलसर पाहिजे त्यानुसार आपण पाणी घालू शकता. आता हे पाणी आटू देणार आहे आणि परत थोडंसं पाहिजे असल्यास पाणी घालणार आहे मी. आता अशा पद्धतीने माझे शेवड्या झालेले आहे. याच्यामध्ये पाणी घालण्याची परत गरज पडली नाही. आता मी याच्यावरती थोडासा मॅगी मसाला घालून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण मॅगी नूडल्स किंवा पास्तासुद्धा करू शकता. आणि कोथिंबीर घालून गॅस बंद करून घेते मी. याच्यामध्ये तुम्ही आपल्या आवडीनुसार शेंगदाणे, वाटाणे किंवा गाजराचे तुकडे किंवा ज्या आपल्या आवडीच्या भाज्या असतील त्या घालू शकता. अशा पद्धतीने माझ्या फोडणीच्या शेवळ्या तयार झालेल्या आहे. याच्यामध्ये मी मीठ घातलेलं नव्हतं, कारण आपण जे पाणी केलेलं आहे त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला आवडेल तेवढं आपण याच्यामध्ये पाणी घालू शकता अशा पद्धतीने. आणि हे व्यवस्थित मिक्स करून चवदार असा आपला नाश्ता तयार झालेला आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही हा नाश शेवड्या फोडणीच्या नक्कीच खाल्ल्या असतील, परंतु मी जे पुदिना पाणी करून जे घाल घातलेलं आहे त्याच्यामुळे याला खूप छान चव येते. आणि खाल्ल्या नसतील तर नक्कीच करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.